आता 2 पुरणपोळी लाटाव्या, भात केलेला आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवले. तर आता पुरणपोळी ही दुधासोबत सुद्धा छान लागते. आणि एका ताईची कमेंट आली.
हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami Samarth. तर मस्त अशी पूजा सकाळ सकाळ आज करून घेतलेली आहे. तर जे काही खण पूजलेले ते काढलेत. किंक्रात झाल्याशिवाय जे काही खण पूजले होते ते काढायचे नसते. तर कालच किंक्रात झाली, तर आज चला म्हटलं छान अशी पूजासुद्धा करून घ्यावी. तर अशी आहे पूजा, तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि एका ताईची कमेंट आलती की तुझ्या देवघरात श्रीयंत्र आहे का? तर नाही माझ्याकडे, मी म्हणते बरं का घ्यायचं, तर बघूया आता कधी घेते ते. आणि अजून बऱ्याच ताईंच्या कमेंट आलते की तू नारळाची म्हणजे काळजी कशी घेते जेणेकरून व्यवस्थित असा कोंब वगैरे येतो. तर काय नाही करायचं, जेव्हा आपण ते कलशातलं पाणी बदलेल तेव्हा ते नारळ थोडासा ओला करायचं, जेणेकरून कोंब छान येतो आणि आपला जे कलश ठेवलेला आहे तो सुद्धा खराब होत नाही. तर बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आल्या, तर म्हटलं चला आज पूजाचा व्हिडिओ शूट केलेला आहे तर सांगावं. त्यानंतर जे हे होते खण होते ना, ते नंतर म्हटलं इकडं तिकडं फेकण्यापेक्षा आपण काहीतरी त्याचा उपयोग करावा. तर झाडांना सुद्धा पाणी घालायचं होतं आणि तेवढ्यात लक्षात आलं की जे काही खण काढलेत आपण ते झाडांच्या बुडामध्ये ठेवावे, जेणेकरून एक दिवस नाही पाणी ओतलं तरी चालेल, एक दिवसाआड ओतलं तरी चालेल. आणि त्या जे काही खणातलं आहेत ना पाणी ते खाली हे होतं, जिरपतं आणि झाडंसुद्धा चांगली राहतील. तर म्हटलं इकडं तिकडं फेकून देण्यापेक्षा बरं आहे हे असं करूया. आणि अन्वीला खेळायला दिले तर ते सर्व घरात राडा करेल, त्यासाठी तिला पण नाही दिलं. आणि मी असंच झाडाच्या बुडापाशी ते ठेवलं. तुम्हाला दाखवेन मी कसं ठेवले ते. तर असं ठेवलेलं आहे. 5 होते, एक तुळशीच्या झाडाखाली, एक गुलाबाचं सुद्धा झाड आहे तिथं ठेवलेलं आहे. आणि जे 2 हॉलच्या साईडला ग्रिल आहे ना, तिथं एक जास्वंदीचं आणि एक अजून काय मोगऱ्याचं झाड आहे, तिथं पण असे 2 ठेवले. तर अजून एक शिल्लक आहे, तर अजून एक कुठल्या तरी झाडाला ठेवीन मी. तर नाही म्हटलं तर आता संध्याकाळच्या 5:30 झालते आणि इथं मी घर झाडायला लागले आणि तेवढ्यात लाईट गेले आणि घड्याळाचं शीलसुद्धा संपले. तुम्हाला दाखवते, घड्याळामध्ये 4 वाजले तरी मी म्हणते सकाळपासून असं का होतंय, म्हणजे चालते पण खूप दमाने चालते, त्यामुळे हे घड्याळ खूप महाग आणि मोबाईलमध्ये बघितल्याशिवाय कळत नव्हतं. तर बघू शकते आता इथं 4 वाजलेत आणि नाही म्हटलं तर आता 5:30 वाजून गेलेत. त्यानंतर मग मी फ्रेश वगैरे झाले आणि जरा आज वेगळी हेअरस्टाईल केली, अगदी सिम्पल अशी. जेव्हा माझे खूप दाट केस होते ना आणि मी स्कूलमध्ये म्हणजे शाळेत असताना 9वी 10वीत मी अशी वेणी घालून जायची, तेव्हा असे टीचर केस वगैरे मोकळे सोडून देत नसायचे, मग अशी वेणी वगैरे घालायची आणि तेव्हा खरंच खूप दाट केस होते. आता त्याच्या निम्म्याच्या निम्म्यासुद्धा राहिले नसतील. तर चला आता दिवाबत्तीसुद्धा करून घेते.
तर आता दिवाबत्ती वगैरे केली आणि आता म्हटलं चहा ठेवावं. थोड्या वेळाने अन्वीच्या फ्रेंडच्या घरी जायचं होतं, तिच्या भावाचं बोरनान होतं आणि माझं काही काम नाही, फक्त तिला आता सोडवायचं आहे तिथं. बघूया आता जर वेळ भेटला तर थांबेल, नाही तर मग येईल तिला सोडवून, कारण फक्त लहान मुलांचं तिथं काम आहे. बोरनान म्हटलं की लहान मुलं लागतात. बघूया काय होते ते. आणि कालच्या व्हिडिओखाली बऱ्याच ताईंनी खूप छान छान अशा कमेंट केल्या आणि छान मला त्या व्हिडिओला रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल thank you so much. तर एका ताईंनी कमेंट केली जे तू डेली सुई धागा वेअर करते कानातलं ते तुटत वगैरे नाही का, किंवा असं झोपल्यानंतर काही चेंबत वगैरे नाही का? तर नाही, मी आता खूप दिवस झालं घेतल्यापासून जसं ते माझ्या कानातच आहे, पण काही प्रॉब्लेम आला नाही. फक्त घेताना काय करायचं, जी साखळी असते ना ती जरा थोडीशी जाड घ्यायची, जेणेकरून ते तुटून कुठं पडणार नाही. तर आता ते मी डेली यूज करते, तर अजून काही प्रॉब्लेम नाही आला. तर त्या ताईंनी कमेंट केली ते म्हणून म्हटलं सांगावं त्यांना. तर चला, छान असा चहासुद्धा शिजलेला आहे. तर आता मी सुद्धा चहा पिऊन घेते, तुम्ही सुद्धा या चहा प्यायला.
मध्ये मसाला भात तुम्हाला ह्याच्या अगोदर मी रेसिपी शेअरच केली, त्यामुळे रेसिपी नाही शेअर करणार, कारण दाखवलेली आहे ह्याच्या अगोदर. तर ही आहे मसाला, खूप छान लागतो हे मसाला, काय मसाले भात मसाला खूप भारी टेस्ट येते. तुमच्या इथं मिळत असेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा. मी एकदा आणला आणि नाही म्हटलं आता खूप वेळा मी ह्या मसाल्याने भात बनवलेला आहे, एकदम मस्त असा होतो. तर ह्यानेच मी बनवणार आहे. आणि आता सोयाबीनसुद्धा मी भिजत घालते. तर आज म्हटलं मी भोगीची भाजी केली, नंतर नाही काय बनवलं, पुरण वगैरे केलं पण. आणि घासायला खरंच ही सोपी आहे बरं का, कडे अजिबात त्रास देत नाही. नाही तर जलमरच्या कडे आहेत ना खूप घासाव्या लागतात आणि लवकर असं निघत नाही, पण ही कडे आहे ना इझिली असलं की निघून जाते खरं. आणि खरं छान वाटते. अजून एक म्हटलं छोटीशी कढई घ्यावी ह्याच्यामधलीच, कारण रोजच्या स्वयंपाकामध्ये रोजच्या भाजीसाठी ही खूप मोठी होती. जर कधीतरी आपलं एक्स्ट्रा म्हणजे जास्त भाजी वगैरे बनवायची म्हटलं तर ह्याच्यात बनवीन आणि दुसरी एक छोटी घेईन, मग त्यामध्ये होऊन जाईल रोजच्या भाजीसाठी आम्हा दोघा तिघांना. त्यासाठी तर आता मी हे भिजत घालते.
अजून भात पण शिजाय घालायचा आहे. मी अगोदर काय करते, भात शिजवून घेते कुकरमध्ये आणि नंतर ह्या कढईमध्ये फोडणी देते. बाकीचं सर्व रेडी आहे, वाटण वगैरे सोडलं आहे, फक्त आता भात शिजवून घेते आणि नंतर मग ह्याच्यामध्येच फोडणी देऊन व्यवस्थित असं तुम्हाला झाल्यानंतर दाखवेन.
तर बघू शकताय छान असा मसाला भात रेडी आहे. पुलावसुद्धा आपण ह्याला म्हणू शकतो, सुटसुटीत अगदी झालेला आहे आणि हळद वगैरे नाही टाकायची. आणि माझ्याकडे गाजर पण नव्हतं, त्यामुळे जेवढ्या भाज्या घरात होत्या तेवढ्याच मी टाकलेला आहे आणि कांदा वगैरे टाकला आहे. जरी तुम्हाला ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर नक्की जाऊन बघा, तिथं भेटेल तुम्हाला.
हे खाऊन बघ मॅ, कसं लागतोय सांग. गरम आहे, छान मस्त लागते ना. किती पैसे घेणार?
40.
40 फक्त?
हां.
एवढं स्वस्त तुमच्याकडे? बरं.
सगळ्यांना 40 नाही, ज्यांना वॅक्स आयब्रो करायला भेटलं ना त्याला दुसरे पैसे भेटते.
हां
20, 40, 15, 16.
हां बरं बरं.
हां. हिला लागेल तर आपण ना करतो.
कुठं आहे तुमचं पार्लर? ॲड्रेस सांगा ना आम्हाला.
ॲड्रेस एक दुकान आहे, त्याच्या पुढे जायचं थोडंसं, त्याच्या पुढे गेलं लेफ्ट घ्यायचं, परत राईट घ्यायचं, लेफ्ट झालं राईट झालं, एक वॉश ती ॲब्रो असतं ना, तिथं लिहिलं MOG मेज, तिकडं शोधायचा.
हां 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 हां
त्याला बोलते इथं जायचे रायकर नगर.
मग
मग ना त्याला केलं ना तसं. मी माझ्या फ्रेंडच्या छोट्या भावाच्या बोंडाला चालली, तुम्ही पण या.
<laughs> बरं. आणि तुझा ड्रेस दाखव.
हे बघा.
ते वणी नीट सोड खाली. हां
असे.
कसा आहे माझा लुक विचार?
माझा लुक कसं आहे तुम्ही पण नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. बाय. श्री Swami Samarth. बाय.
चल
तसली
4 4 नंबर दाब.
कुणाची पण नसेल असली.
कशी करते
1 2 1.
थोडस
खाऊ नका.
लेट आहे.
पाठीमाग पण पडते. गोळा कर आणि हे देते हिला घेऊन.
तर जाऊन आले तिथून. फक्त आता पुरणपोळी 2 लाटायचे. त्या दिवशी पुरण केलेलं थोडंसं शिल्लक होतं, तर म्हटलं आता 2 पुरणपोळी लाटाव्या. भात केलेला आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवले. तर आता पुरणपोळी ही दुधासोबत सुद्धा छान लागते. आणि एका ताईची कमेंट आलती संक्रांतीच्या व्हिडिओ खाली की तुमच्या एवढीच आमची पण फॅमिली आहे आणि तुम्ही किती क्वांटिटीमध्ये डाळ वगैरे शिजवता. तर मी कोणताही सण असू द्या पावशेर डाळ आणि पावशेर गूळ टाकत असते. आणि हां, सकाळी काय बनवणं झालंच नाही, सकाळच्या घाईत टिफिन वगैरे आणि हे पण नको म्हटले. तर म्हटलं आता संध्याकाळी तर बनवून टाकावं, कारण जास्त दिवस फ्रीजमध्ये पण ठेवायला नको म्हटलं पुरण. तर सकाळीच बनवलं असतं तर संपलं असतं, पण आता सकाळी कोणच खाणार नव्हतं म्हणून आता बनवते. आणि आता सर्व पुरण आता मी जेवढं होते तेवढ्या पोळ्या लाटून घेते. राहिलं तरी सकाळी खाता येईल. मला वाटते 2-4 होतील ह्याच्यात पोळ्या. तर चला. आणि मी पुरणपोळी आहे ना जरा मोठे मोठ्याच लाटते, मला पहिल्यापासूनच सवय आहे. चपात्यासुद्धा माझ्या मोठ्या असा आकार असतो, लय छोटे छोटे नाही बनवत बसत. गावाकडे सुद्धा आमच्या असेच मोठे मोठे एक एक पोळपोट जेवढा असेल ना तेवढी पोळी चपाती असते. त्यामुळे मला पण तशीच सवय आहे आणि मी पोळ्यासुद्धा आता तशीच लाटते.
आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. पर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.